तर मित्रांनो, आता तुम्ही चालूचा व्हिडिओ बघितला असाल, तर काही लोकांना वाटतं की बाबा मी ह्या सगळ्या गोष्टी नाटक करतोय. अजून मी काल व्हिडिओ टाकला होता, ते मी भावनिक होऊन म्हणजे ते व्हिडिओ टाकला होता ना, त्याला पण लोकांना वाटतं की बाबा मी ह्या सगळ्या गोष्टी असं म्हणजे खोट्या करतोय, नकली करतोय. पण कसं आहे ना, ज्याच्यावर बीतती ना त्यालाच माहीत असतं विषय काय आहे काय नाही. तुम्ही म्हणजे कमेंट टाकून माझा अंदाज नाही लावू शकत. आज माझ्यावर काय दुःख आहे ना हे फक्त माझी मला माहिती आहे, माझ्यावर काय वेळ आहे हे फक्त मला माहिती आहे. काय मी काय म्हणजे असं काय म्हणतात त्याला, मला काय म्हणजे असं नाटक करून काय हे करायचं नाही, साध्य करायचं नाही. जी माझ्यावर आज वेळ आहे ना ती माझी मला माहिती आहे. तर माझ्याकडे शेवटचा पर्याय होता की खूप लोकांच्या कमेंट येत होत्या की तुम्ही स्वामी समर्थाचं नामस्मरण करा, आहे तुळजाभवानी आहे, दत्त महाराज आहेत तुमच्या पाठीशी. तर आज पौर्णिमा होती, तर मी ठरवलं आज पौर्णिमेला मला गाणगापूरला जायचं, अजून स्वामींचं पण दर्शन घ्यायचं. कारण तर माझ्याकडे आता म्हणजे दवाखाने करून मी खूप दमलो, माझ्याकडे ही एकच ऑप्शन होता. कारण तर रितूसाठी मला ही गोष्ट करायची होती. आज मी देवाच्या दारात त्याच्यामुळं आलो आहे रितूसाठी, की देवाच्या दारात मी फक्त एकच बोललो की जे काय व्हायचं आहे ना, म्हणजे जे रितूला त्रास होते ना ते त्रास वाटलंच तर मला दिसा का तू, पण तिला या त्रासातनं मुक्त कर.
कसं आहे ना, तिच्या पोटात लहान बाळ पण आहे. त्याचं तरी म्हणजे तिला अशा अवस्थेत मला बघूच वाटत नाही. अजून खरंच कोणतरी काहीतरी केले नाही वाटते मला. अजून मला भरपूर लोकांच्या म्हणजे असं पर्सनली मेसेज पण होते की बाबा तुम्ही पौर्णिमेला गाणगापूरला जावा दत्त महाराजांना, तुमचं सगळं नीट होईल. तर आज मी त्याच आशेने माझ्या बायकोला तिकडं हॉस्पिटलमध्ये सोडून, अजून आरूला घरी एकटीला सोडून मी इकडं आज गाणगापूरला आलो आहे. कसं आहे ना, मला म्हणजे मला माझा सुखी संसार पाहिजे. म्हणजे पहिलं जसं होतं ना तसं. हे असं मला नाही, मला हा त्रास सहनच होत नाही. कारण तर एक दिवस झालं की एक दिवसानंतर परत दवाखाना आहेच, दवाखाना आहेच. जे काय व्हायचं ना ती माझ्यासोबत होती. माझ्या लेकराबाळांना हा त्रास नको. आता तुम्हाला किती वाजले दाखवतो, तुम्हाला खोटं वाटेल. 3 वाजून 31 मिनटं झाले आत्ता. आत्ता मी इथं गाणगापूरमध्येच आहे अजून पण. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आहे ना, काही लोक म्हणजे घरात बसून कमेंट करतात, त्यांना म्हणजे पुढच्याशी काय कंडिशन दिसत नाही. सगळं त्यांना म्हणजे असं वाटतं की बाबा मी नाटक करतोय, मी खोटं बोलतोय, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना असं वाटतंय. पण ज्याच्यावर बितती ना त्यालाच माहीत आहे, जे ज्याचं दुःख त्याला माहीत असते. जर का ही वेळ तुमच्यावर असती ना तर तुम्हाला ही विषय समजला असतं. पण मी देवाच्या दारात एकच प्रार्थना करतो, जी मला वाईट कमेंट करते ना त्याच्या घरात पण असं दुःख येऊ देऊ नको. जी त्रास मला होतो ना ते त्रास दुसरं कोणालाच नाही व्हायला पाहिजे. आता तुम्हाला मागाशी आबीच्या मोबाईलवरनं आरून काय बोलून पाठवलं तुम्हाला दाखवतो.
बोलायचंय पण होतंय की.
हे बघा.
अरे पप्पा, मला बोलायचंय पण होतंय की. पप्पा, मी तुला
लेकरू तिकडं माझं घरी एकटं आहे. मी त्या लेकराला तसंच सोडून, माझ्या बायकोला हॉस्पिटलमध्ये तशा अवस्थेत सोडून आज मी इथे देवाच्या दारात आलो आहे. का तर मला कुठं तर वाटते की बाबा देवाच्या कृपेने सगळं काही ठीक होईल, या आशेने मी देवाच्या दारात आलो आहे. अजून कसं आहे ना, कोणीतरी काहीतरी केलं आहे असे मला पण जाणवतं. कारण तर मला माझ्या आसपास आहे ना म्हणजे आज सगळी निगेटिव्हिटी दिसते पूर्ण. अजून मला या गोष्टीतनं बाहेर निघायचं आहे. मला म्हणजे कसं आहे ना, मला काहीच सहन होईना या गोष्टी.
अजून ह्या गोष्टीतनं कधी बाहेर पडतो आणि कधी नाही मला असं व्हायला लागलं. त्याच्यामुळं मी ठरवलं की आपण दत्त महाराजाला जायचं, अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांना जायचं आणि त्यांच्यापाशी फक्त एकच मागायचं की बाबा माझ्या लेकरा बाळांना माझ्या बायकोला सुखी ठेव, जे काय व्हायचं ना करायचं ना माझ्यासोबत कर, कारण तर मी त्यांच्यासाठी काय पण करायला तयार आहे. कसे ह्या ज्याचं त्याचं दुःख जे त्याला माहीत असते. अजून ह्या कमेंट जी कमेंट वाईट करतात ना त्यांचं त्यांचं इतकं मनाला लागतं ना की बोलायचं काम नाही की बाबा का का नाटक करू मी, का कशामुळे नाटक करू. एक जण म्हणते काय काय तर त्यांनी चांगलीच कमेंट केली की बाबा सगळं म्हणजे पैशासाठी करतोय काय, मला माझी बायको हॉस्पिटलमध्ये टाकून म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मी काय पैशासाठी करतोय का? ह्या सगळ्या गोष्टी जर का मला पैशासाठी करायचं असते ना तर मी घरी बसून काय पण केलं असतं. पैसाच माणसाच्या आयुष्यात सगळं काय नसतो. फक्त कमेंट करताना जरा विचार, समोरच्या व्यक्तीचा विचार करून सगळ्या गोष्टी करत जावा किंवा समोरच्या व्यक्तीला काय वाटत असेल ह्या गोष्टीचं थोडं भान ठेवा. अजून कमेंट करा. तुमच्या या वाईट कमेंटमुळे आहे ना एखाद्याला एखाद्याला म्हणजे मानसिक त्रास होतोय. ह्या गोष्टीचा थोडा तरी विचार करा तुम्ही. आज माझी बायको दवाखान्यात आहे, माझी पोरगी आज तिथं घरी एकटी आहे. काय मी त्या दोघांना एकटं सोडून यायला काय येडा नाही एवढ्याला. मग अजून ह्या पण गोष्टी तुम्हाला खोट्याच वाटणार आहेत, पण जे माझे सपोर्टिव्ह आहेत ना त्यांना माहिती आहे की मी माझ्या बायकोसाठी माझ्या लेकरासाठी किती धावपळ करतोय. अजून आमच्या घरच्यांना माहिती आहे की माझ्यावर आज काही वेळ आहे. अशी वेळ देव करू अशी वेळ कोणावरच येऊ नये. जे आज माझ्यासोबत होते ना हे असं कोणासोबतच होऊ नये. मी असे देवाच्या चरणी प्रार्थना करतो. पण तुम्ही फक्त वाईट कमेंट करून कुणाचं मन दुखवू नका. माझी फक्त एवढी इच्छा आहे. कसं आहे, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं होईल रितू ठीक होईल, रितूला काहीसुद्धा होणार नाही. अजून दत्त महाराज तर आहेतच, त्यांच्या आशीर्वादानं खरंच रितूला काय होणार नाही, हे मला तर गॅरंटी. पण असं वाईट कमेंट करून फक्त मन दुखवू नका, एवढं मला फक्त बोलायचं आहे.